मी गोविंद जगन्नाथ बर्गे बोलतोय. माझं वय चौतीस वर्ष. माझं गाव बीड जिल्ह्यातलं लुखामसला. लहानपणापासून मी तिथंच वाढलो. शेतकरी कुटुंब, साधं सरळ आमचं आयुष्य. गावात लोक मला मानायचे, कारण मी थोडं पुढं आलो, उपसरपंच झालो. गावात लोकांच्या छोट्या मोठ्या कामासाठी उभा राहायचो, त्यामुळे नाव झालं. लोक ओळखू लागले. घरात माझी बायको आहे, दोन गोंडस मुलं आहेत. त्यांच्याबरोबर आयुष्य छान चाललं होतं. सकाळी शेत, दुपारी गावकाम, संध्याकाळी घर. साधं पण समाधानाचं जीवन. पण म्हणतात ना, माणसाच्या नशिबातलं कोणी टाळू शकत नाही. माझ्या आयुष्यात एक वळण आलं, ज्याने सगळं बदलून टाकलं. हे वळण म्हणजे Pooja Gaikwad. ती नर्तकी होती. कला केंद्रात नाचायची, गाण्यांवर परफॉर्मन्स करायची. तिची ओळख झाली आणि तिथूनच माझ्या आयुष्याची कहाणी वेगळ्या वाटेवर वळली. आता तुम्हाला सांगतो माझ्या आयुष्यात Pooja Gaikwad कशी आली ते. एकदा मी थापडी तांडा इथल्या कला केंद्रात गेलो होतो. गावाकडच्या लोकांना माहितीच आहे, अशा ठिकाणी नाचगाणी कार्यक्रम चालतात. लोक तिथं थोडं हसतात, टाळ्या वाजवतात, मन मोकळं करतात. तिथंच माझी तिच्याशी पहिली ओळख झाली. ती रंगमंचावर आली, गाणं सुरू झालं आणि तिचा नाच, तिचं हसणं, तिचा आत्मविश्वास एकदम मनाला भिडला. कार्यक्रम संपल्यावर लोक तिचं कौतुक करत होते. माझाही तिला नंबर द्यायचा मोह झाला. हळूहळू बोलायला सुरुवात झाली. सुरुवातीला ती अगदी साधी वागायची, गप्पा मारायची, माझ्या गावाबद्दल विचारायची. मी उपसरपंच आहे हे कळल्यावर जरा जास्तच मान द्यायची. काही दिवसातच आम्ही एकमेकांच्या जवळ आलो. फोनवर बोलणं, भेटणं, तिच्या गोड बोलण्याने मी गुंतत गेलो. घरात बायको, मुलं होते, पण तरीही मनाचा ताबा सुटला. पूजा म्हणजे वेगळीच जादू होती. तिचं बोलणं ऐकलं की चिंता विसरायचो. तिच्या भेटीचं वेड लागलं होतं. मी तिच्याजवळ वेळ घालवायला लागलो. छोट्या छोट्या गिफ्ट्स द्यायला लागलो. तीही हसून घ्यायची. गोविंद, तू खरंच भारी आहेस, माझ्या आयुष्यात तू आलास ही माझी भाग्यरेषा असं म्हणायची. तेव्हा मला खरंच वाटायचं, ही मुलगी माझ्यावर मनापासून प्रेम करतेय. पण माणसाला नेहमी कळत नाही समोरचं खरं आहे की खोटं. मलाही तेव्हा समजलं नाही. मी फक्त तिच्या मोहात अडकलो. आणि असं म्हणता म्हणता माझं आयुष्य हळूहळू तिच्याभोवती फिरू लागलं. सुरुवातीला मला वाटलं होतं की पूजा खरंच माझ्यावर प्रेम करतेय, पण हळूहळू तिच्या अपेक्षा समोर यायला लागल्या.
ती म्हणायची, गोविंद मला हे पाहिजे, ते पाहिजे. सुरुवातीला छोट्या छोट्या गोष्टी मागायची. मोबाईल, ड्रेस, दागिने मी आनंदाने द्यायचो. मला वाटायचं प्रेमातही सगळं चालतं. पण नंतर तिच्या मागण्या वाढत गेल्या. मला घर घ्यायचं आहे, पैसे लागतील असं ती म्हणायची. कधी आजारी आई आहे, औषधासाठी पैसे दे. कधी बहिणीच्या लग्नाला मदत कर. मी विचार केला, चालेल, हे माझी माणूस हे माझं माणूस आहे, तिच्यासाठी काही करायचं. पण थोड्याच दिवसात माझ्या लक्षात आलं, लाखो रुपये खर्च करून टाकले मी. एकदा तर तिच्यासाठी मी गाडी घेतली. घरात बायको विचारायची, हे सगळं कशासाठी? मी मात्र उडवून लावायचो. हळूहळू माझा संसार कोसळायला लागला. मुलं माझ्याकडे पाहायची, पण मी त्यांच्यासोबत वेळ घालवायचो नाही. बायको डोळ्यात प्रश्न आणून विचारायची, पण उत्तर माझ्याकडे नव्हतं. माझं मन पूजाच्या भोवती फिरत होतं आणि तिचं मन फक्त पैशाभोवती. मी देत राहिलो, ती घेत राहिली. एक दिवस मात्र मला जाणवलं, हे प्रेम नाहीत, हा तर सौदा आहे. आणि मी त्यात अडकून पडलो होतो. माझ्या घरच्यांचा विश्वास तुटत चालला होता. माझं नाव लोकांमध्ये बुडत होतं आणि पूजा मात्र दिवसेंदिवस अजून धाडसी, अजून मागणीखोर बनत चालली होती. सुरुवातीला वाटलं होतं थोडे पैसे दिले की सगळं सुरळीत होईल, पण पूजाच्या मागण्या थांबायचं नावच घेत नव्हत्या. एक दिवस ती मला सरळ म्हणाली, तुझ्या भावाच्या नावावर पाच एकर शेती माझ्या नावावर कर आणि तुझ्या नवा बंगल्यात मला हिस्सा दे, नाहीतर बघ मी तुझ्यावर बलात्काराचा खटला दाखल करीन. मी थबकलो. अंगावर शहारे आले, कारण गावात माझं नाव होतं, लोक मला मानायचे आणि तिच्या तोंडून असं ऐकून मला वाटलं आता माझा सन्मान संपला. मी त्याला समजावलं, पूजा, मी तुला मनापासून प्रेम केलंय, असं का वागतेस? पण तिचा आवाज कडकच होता. ती म्हणाली, मला जे हवं ते मला मिळालंच पाहिजे, नाहीतर तुला जेलमध्ये टाकीन. तुझ्या बायको मुलांना, भावकीला डोळे उघडून बघता येणार नाही असा कलंक तुझ्यावर लावेल. त्या क्षणापासून माझं मन तुटलं. रात्री झोप लागत नव्हती. डोळ्यात फक्त तेच शब्द घुमायचे, बलात्काराचा आरोप करेन, जेलमध्ये टाकेन, गावात लोक काय बोलतील, माझ्या मुलांचं भवितव्य काय होईल, बायकोचं आयुष्य कसं होईल, सगळं डोळ्यासमोर यायचं. जमीन, घर, पैसा या गोष्टींपेक्षा मला जास्त भीती होती बदनामीची.
मी ते खूप दिवस स्वतःशी लढलो. कधी वाटायचं सगळं सांगून टाकू घरच्यांना, पण ते माझ्याकडे कसं बघतील. कधी वाटायचं पोलीस ठाण्यात तक्रार देऊ, पण ते सिद्ध कर कसं करू. लोक म्हणतील गोविंद बर्गे नर्तकीच्या मागे लागला होता. या सगळ्या विचाराने मी आतून तुटून गेलो. मन जड झालं आणि हळूहळू मी एका भयंकर निर्णयाकडे ढकलत जात जात होतो. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस ठरला. सकाळपासून माझ्या मनात अस्वस्थता होती. घरी मुलं खेळत होती, बायको घरकाम करत होती. मी मात्र शांत बसलो होतो. त्यांच्याकडे पाहिलं पण डोळे भरून आले, कारण मनात ठरवलं होतं आता मी त्यांच्यापासून कायमचं दूर जाणार आहे. दुपारी मी सासुरे गावाकडे निघालो. गाडीत बसलो. मनात प्रचंड वादळ सुरू होतं. एकीकडे नको करू असं, अजून मार्ग आहेत असा आवाज, आणि दुसरीकडे सगळं संपलं, आता जगण्यातला काहीच अर्थ नाही असा आवाज. गाडीत एकटाच बसलो होतो. माझ्यासमोर पूजेचे शब्द फिरत होते. शेती माझ्या नावावर कर, मला घर दे, नाहीतर बलात्काराचा गुन्हा दाखल करीन. त्या क्षणी मला वाटलं, जर ती खरंच पोलिसात गेली तर गावात माझं नाव बुडेल, माझ्या मुलांना शाळेत डोकं वर काढायला जागा राहणार नाही, बायकोचं आयुष्य नरक बनेल. मी हातातलं पिस्तूल उचललं. त्याला बराच वेळ पाहत राहिलो. मनात भीती होती, पण त्याहून जास्त भीती होती बदनामीची. मी स्वतःशी बोललो, गोविंद, आता तू जगलास तरी लोकांमध्ये डोकं वर करून जगता येणार नाही. मरशील तर किमान तुझ्या आवाजातून लोकांना कळेल तुझं आयुष्य का संपलं. गाडीबाहेर लोक आपापल्या कामात होते, पण माझ्या गाडीत मात्र एक वेगळाच शेवट लिहिला जात होता. मी डोळे मिटले, उजव्या कानाला पिस्तूल लावलं आणि एका क्षणात सगळं संपलं. आता माझं शरीर गेलं, पण माझे शब्द उरतील. मी आता पुढे काय घडते ते तुम्हाला सांगतो. माझ्या मृत्यूची बातमी कळताच घरच्यांना आणि गावकऱ्यांना मोठा धक्का बसला. घरातलं वातावरण एकदम बदललं. बायकोच्या डोळ्यात दुःख होतं, मुलं घाबरली होती. हे सगळं पाहणं खूप कठीण होतं.
माझ्या घरच्यांनी धाडस करून पोलिसांकडे तक्रार केली. माझ्या भावाने खरं काय झालं, कोणते दबाव होते, कोणत्या धमक्या होत आल्या, सगळं पोलिसांना सांगितलं. आता पोलीस तपास करत होते. लोक एकमेकांना सांगत होते, विचारत होते, हे का झालं? माझ्या कुटुंबाला लोक धीर देत होते, पण धीर देणं इतकं सोपं नाही. रात्री अंधार पडला की आठवणी, प्रश्न आणि पुढचं आयुष्य कसं असेल याचा विचार घरात घुमत राहतात. तपासात पुढे कळलं की तिला अटक झाली. पोलीस पुरावे गोळा करत आहेत आणि कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आहे. माझ्या कुटुंबाला न्याय हवा आहे. न्याय म्हणजे फक्त आरोप सिद्ध होणं नाही. न्याय म्हणजे माझ्या मुलांचं भवितव्य सुरक्षित होणं आणि माझ्या पत्नीला वाईट नजरेनं न पाहणं. मी म्हणायचो, हे फक्त सांगायचं नाही, लोकांपर्यंत खरी परिस्थिती पोचली पाहिजे. जे चुकीचं करतात त्यांना जबाबदार धरावं. जे लोक दबाव टाकतात, धमक्या देतात, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. माझ्या कुटुंबाने यासाठी पुढाकार घेतला. पण हे फार महत्त्वाचं आहे. मी पुढे जाणाऱ्या लोकांना सांगू इच्छितो, कोणतीही समस्या, कोणतीही धमकी आली तरी स्वतःचा जीव घेण्याचा निर्णय घेऊ नका. तुमच्या आजूबाजूला लोक आहेत, कुटुंब, नातेवाईक, मित्र, गावकरी. गरज भासली तर कायदेशीर मदत किंवा मानसिक सल्ला घ्या. हे कुणाला सांगायला लाज वाटून देऊ नका. माझ्या चुका होत्या आणि त्यासाठी मी खेद व्यक्त करतो. माझ्या कुटुंबाला झालेल्या दुःखाची जबाबदारी मी घेतो. माझ्या मुलांची आणि पत्नीची मी माफी मागतो. जे लोक इतरांना धमकवतात किंवा जबरदस्ती करतात त्यांनी आपण केलेल्या गोष्टीची जबाबदारी घ्यायला हवी. आणि जे लोक अडचणीत आहेत त्यांनी कुणाकडून मदत मागायला अजिबात घाबरू नका. माझ्या कुटुंबाला आता सुखानं जगायचं आहे. माझी इच्छा आहे की माझ्या मुलांना शिक्षण मिळावं, शांत आयुष्य मिळावं. अंतिम सांगणं म्हणजे आयुष्य फार मौल्यवान आहे. कुटुंबाची आणि नात्यांची काळजी घ्या. प्रेमाने बोलायला शिका. जर कुणाला त्रास होत असेल तर लगेच मदत मागा, मित्रांकडून, नातेवाईकांकडून आणि गरज लागली तर तज्ज्ञांकडून. आयुष्य एकदाच मिळतं, ते संपवलं तर परत येत नाही. मी गोविंद बर्गे बोलतोय. माझी गोष्ट ऐकून जर तुम्ही कुणाला मदत करू शकत असाल तर माझा आत्मा कदाचित काहीसा शांत होईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.